महाराष्ट्रात वाढती गुन्हेगारी आणि महिला अत्याचार, वंचित बहुजनची गृहमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी. वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनने महाराष्ट्रातील वाढती गुन्हेगारी, महिला अत्याचार, अवैध नशा आणि राजकीय ताणतणावाच्या पार्श्वभूमीवर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून तात्काळ राजीनामा मागितला आहे.
युनियनचे पश्चिम महाराष्ट्र महासचिव प्रशांत वाघमारे यांनी या संदर्भात चेतावणी दिली आहे की गृहमंत्री नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा देण्यास तयार नसल्यास राज्यभर लोकशाही मार्गाने आंदोलन उभारलं जाईल. युनियनने सरकारला चेतावणी दिली की जर तात्काळ कारवाई न केली तर महाराष्ट्रभर आंदोलन उभारलं जाईल. यावेळी पश्चिम महाराष्ट्र महासचिव प्रशांत वाघमारे, सांगली जिल्हा संपर्क प्रमुख संजय भोपाल कांबळे, जिल्हा अध्यक्ष संजय संपत कांबळे, जिल्हा कार्याध्यक्ष जगदीश कांबळे, महासचिव अनिल मोरे, जिल्हा कोषाध्यक्ष हिरामन भगत, सांगली शहर अध्यक्ष संगाप्पा शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष किशोर आढाव, वंचित बहुजन आघाडी सांगली शहर अध्यक्ष विनोद मोरे, वंचित बहुजन आघाडीचे विविध पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.